नमस्कार. आज कथेचा पुढचा भाग आपण पाहूया. तर अनया भिंतीला टेकून बसली होती. श्वास घ्यायलाही तिला भीती वाटत होती. ती खूप घाबरलेली होती. घरात कुठेच आवाज नव्हता, पण तरीही तिला जाणवत होतं कोणीतरी तिला पाहत होतं. आरशाकडे पाहायची तिची हिंमत होत नव्हती. पण आरशातून आवाज आला, मला ओळखत नाहीस का? आणि तो आवाज तिचाच होता, पण जरा शांत, जरा थंड. ती जरा गडबडली. अनया डोळे मिटून म्हणाली, तू कोण आहेस? खूप घाबरलेल्या स्वरात अनया म्हटल्यानंतर आरशातली प्रतिमा हळूच हसली. मी ती अनया आहे जिला तू दररोज दडपून टाकतेस. क्षणभर थांबून ती पुढे म्हणाली, भीती, एकटेपणा, राग हे सगळं मी स्वतःमध्ये घेतलं आणि तू सामान्य राहिलीस. घरातला प्रकाश मंद झाला. भिंतीवर अनयाच्या जुन्या आठवणी सावल्यांसारख्या फिरू फिरू लागल्या. आईचा मृत्यू, अपयश हे सर्व तिच्या नजरेसमोरून गेलं आणि ते रात्रीचे अश्रू. अनयाच्या डोळ्यात पाणी आलं. आणि आता मग आता काय? ती कुजबुजली. आरशातली अनया पुढे आली आणि म्हणाली, आरशातून बाहेर येत असल्यासारखी तिला दिसली, आता जागा बदलायची आहे, अनया म्हणाली. तेवढ्यात वीजही गेली. पूर्ण अंधार झाला. अनया खूप घाबरली. काही सेकंदांनी लाईट लागली. आरसा तुटलेला होता. घर खूप शांत होतं. दार उघडं होतं आणि अनया आरशाकडे पाहत होती आणि हळूच हसत देखील होती. हे काय घडलं हे तिचं तिलाही कळत नव्हतं, पण त्या हसण्यात अनया नव्हती. सकाळ झाली होती. पावसाचं नावही उरलं नव्हतं. सगळा पाऊस थांबला होता आणि घरात देखील ऊन आलेलं होतं. सगळं अगदी सामान्य, रोजसारखं. अनया स्वयंपाकघरात चहा करत होती. हात स्थिर होते. चेहऱ्यावर शांत हसू होतं. जणू कालची रात्र पडलीच नव्हती किंवा काही घडलंच नव्हतं त्या रात्री. तेवढ्यात दारावर ठोका पडला. ठक. तोही फक्त एकदाच. अनयाने दार उघडलं. समोर तिचा नवरा उभा होता. थकलेला आणि खूप जास्त काळजीत. अनया, तू ठीक आहेस ना? त्याने आत येत विचारलं. हो, ती शांतपणे म्हणाली.
खूप दिवसांनी मला बरं वाटतंय, अनया म्हणाली. तो घरभर नजर फिरवू लागला. आरशाकडे पाहून थबकला. हा आरसा तुटलेला का? अनयाने त्याच्याकडे पाहिलं. त्या नजरेत भावना नव्हत्या, फक्त स्थैर्य होतं. कारण आता त्याची गरज नाही. त्याला ते वाक्य विचित्र वाटलं. तो हळू आवाजात म्हणाला, काल रात्री दारावर ठोके पडले होते का? अनया क्षणभर थांबली. मग म्हणाली, हो. पण मी दार उघडलं नाही. तो सुटकेचा श्वास घेत होता. तेवढ्यात अनया पुढे आली. आणि दार उघडलं मनाने. तो गोंधळला. तू काय म्हणतेस? मनाने कसं काय दार उघडलं? अनया हसली. तेच हसू जे काल आरशात होतं. काही लोक बाहेरून येत नाहीत, ती म्हणाली. ते आतूनच जन्माला येतात. तो घाबरला, मागे सरकला. कारण त्याला अचानक जाणवलं, घरातली हवा जड झाली होती. अनयाचा आवाज ओळखीचा होता, पण ती अनया नव्हती. बेडरूमच्या कपाटात एक जुना फोटो पडलेला होता. फोटोमध्ये अनया होती. डोळ्यात भीती आणि मागे पेन्सिलने लिहिलेलं होतं, मी अजून आत आहे.
त्यानंतर टेबलावर सुद्धा एक ओळ लिहिलेली होती. त्याने ती पुन्हा वाचली. आता आपण दोघंही आत आहोत. त्याचा हात थरथरला. तो थेट कपाट उघडतो. आत कपड्यांच्या मागे एक छोटी वही होती. अनयाची जुनी वही. पहिल्या पानावर लिहिलं होतं, मी अनया आहे. पण माझ्यात अजून एक अनया आहे. तो पान पलटतो. प्रत्येक पानावर एकच गोष्ट स्पष्ट होत होती. एक अनया जी जगासमोर आहे आणि दुसरी अनया जी सगळं सहन करते, गप्प राहते आणि आत साठवते. आणि मग शेवटचं पान. ते पेन्सिलने लिहिलेलं होतं, ताजं. मी दुसरी अनया. आज तिच्या जागी आले आहे. पहिली अनया अजून आत आहे. त्याला सगळं समजलं. दोघं म्हणजे अनया जी बाहेर दिसते, अनया जी आरशात अडकली आहे. नवरा हळूच मागे सरकला, कारण समोर उभी असलेली अनया त्याच्याकडे पाहून हसली आणि पहिल्यांदाच स्पष्ट बोलली. आता प्रश्न हा नाही की मी कोण आहे, ती थोडी जवळ आली आहे. प्रश्न हा आहे की पुढची कोण आत जाणार आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच सुंदर कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.